नवरात्री म्हणजे प्रत्येकासाठी एकदम खास प्रसंग. आपल्या घरी आई देवी येणार म्हटलं की घर कसं टापटीप असलं पाहिजे असं मनात येतं. नाहीतर बघा ना, देव आल्यावर घरात धूळ पसारा अगदीच शोभत नाही. म्हणून मी आज ठरवलं, चला एक मोठं साफसफाई अभियान सुरू करूयात. तर सर्वात आधी मी बेडवरचे जे काही गद्दे वगैरे होते आमचे ते आवरायला सुरुवात केली. खरं सांगू का, बेड आवरल्याशिवाय दिवसाची ना सुरू झाला की नाही हेच समजत नाही. सर्वात आधी बेडच आवरायला लागतो. बेड आवरल्याशिवाय दिवस सुरू केलाच तर सगळं गडबडतं. बेड आवरलं की नाही मनही व्यवस्थित वाटतं. आणि मग नंतर फॅनचीही अवस्था बघवत नाही. आणि फॅनही खूप धूळ झालेली होती. एवढी धूळ जमा झाली होती की एखाद्या पाखराला घरटं बांधता आलं असतं. ॲक्च्युली असंही एवढंही नाही खराब झालेला, धूळच झाली होती. तर मग ती सर्वात आधी मी साफ करायला घेतली आणि मग फॅन वगैरे साफ केली. धूळ अंगावर खूपच पडत होती. आज तर असं वाटलं की घामानेच पुन्हा आंघोळ होते की काय. मग सर्व साफसफाई करून घेतली छान अशी. सर्व पडदे वगैरे झटकले. कानाकोपऱ्यामध्ये जी काही कचरा वगैरे असते, धूळ कितीही म्हटलं ना आपण धूळ नसते तरी पण छोटे छोटे कण वगैरे बाहेरून धूळ येत असते आणि घरात अतिशय अशी धूळ होत असते. तर आज मी सर्वच आवरायला घेतलं होतं. इथे खिडकी वगैरे सर्व झटकून घेतलं. मुले असे ना असतात ना घरात, तसे छोट्या मोठ्या वस्तू खिडकीमध्ये ठेवत असतात. तर मग मी ते सर्व काढल्या थोड्याशा आणि म्हटले नंतर काढून घेते, तर त्या सध्या तिथेच ठेवल्या आणि झटकून घेतलं फक्त. सर्व जे काही जाळे वगैरे झाले होते ना ते सर्व झटकले. बघू शकता तुम्ही, सर्व झटकत आहे मी. आणि एकटीच असल्यामुळे थोडं आव आवरायला कठीणच जात होतं, तरी मी सर्व व्यवस्थितपणे आवरायला घेतलं आहे. बेडवरती जी काही धूळ वगैरे पडलेली ती सर्व आवरून घेतली. बघू शकता तुम्ही, जी फॅनची काही धूळ पडलेली ती सर्व मग मी आवरायला घेतली. आता आवरत आहे. आणि यानंतर किचनमध्ये गेले तर तिथे वेगळंच महाभारत सुरू होतं. भांडी, डब्बे, मसाले सगळे गडबडून पडलेले. मला वाटलं जणू ते भांडे माझ्याकडेच बघत आहेत, अगं आम्हालासुद्धा जरा हलव असं ते म्हणत होते आणि जरा व्यवस्थित ठेव असं भांडी सांगत होते. मग एक एक वस्तू हातात घेतली आणि ठरवलं आज तुम्हा सगळ्यांना जागेवरच लावणार आहे मी. तर सर्व व्यवस्थित आवरायला घेतलं आहे. पेपर वगैरे जे काही होते ते सर्व आवरायला घेतले.
बघू शकता तुम्ही, जे काही मसाले वगैरे होते ते पण सर सर्व काढले. ते काही भांडी होती, काही भांडी मी थोडेफार घासलेले होते आणि अजून काही भांडी होती, डब्बे वगैरे तर सर्वच काढायचे होते. एक एक करून मी सर्व डब्बे वगैरे काढले आणि थोड्या ह्या भिंती पुसून वगैरे घेतल्या. ॲक्च्युली एवढे काही खराब झालेले नव्हते, पण तरी मी नवरात्रनिमित्त सर्व साफसफाई करायला घेतली होती. नाहीतर रोजच साफसफाई आपण करतच असतो, त्यामुळे एवढी काही घरात घाण झालेली नव्हती. पण तरीही आज मी सर्व डब्बे वगैरे काढले आणि साफसफाई करायला घेतली होती. बघू शकता आता झाली होतं किचनमधले भांडे वगैरे सर्व आधी काढून ठेवले, एक एक करून आता ते घासून घेते. बघू शकता आधी खूप काही खालचे पण डब्बे होते, जे खाली जो काही कप्पा आहे त्याच्यात ठेवलेले होते पिठाचे डब्बे वगैरे, मग ते सर्व एक एक काढले. त्यांच्यावर जे काही मी पेपर्स वगैरे टाकलेले सर्व हळूहळू करून प्रत्येक वश प्रत्येक वस्तू ह्या काढल्या आणि व्यवस्थित झाडून वगैरे घेत आहे. बघू शकता तुम्ही, खूपच घरामध्ये असं वाटत होतं ना, आज साफसफाईला करायला घेतली ना तर असं वाटत होतं की किती दिवसाचा कचरा मी साफ करते. त्याच्यानंतर आले मग हॉलमध्ये. हॉलमध्ये आले तर देवघर बघून मन आनंदाने भरून आलं होतं, पण धुळीने देवही नाराज दिसत होते, म्हणून देवघर स्वच्छ करायला घेतलं होतं. बघू शकता हे देवघर पण स्वच्छ करायला घेतले. वरती देवघराच्या वरती थोडीच फार जागा आहे, तर मग तिथे काही शोपीसच्या वस्तू वगैरे आहेत, त्या सर्व साईडला करायला घेतल्या, सर्व पुसून घ्यायच्या होत्या. मग सर्व वल्ली एक एक करून आधी खाली काढून घेते. मग मी सर्व ह्या टेबलवरती ठेवून घेत आहे. सर्व टेबलवरती ठेवायला घेतलेल्या आहेत. ज्या काही शोच्या वस्तू आहेत सर्व एक एक करून काढत होते. टेबलवरून पडते की काही ही पण भीती मनात होती, पण तरी प्रयत्न करून सर्वच हळूहळू सर्व वस्तू मी काढत होते. बघू शकता तुम्ही. आणि वरती जी काही धूळ पडली होती त्याच्यावरती मग झाडू मारून घेतला आणि झाडून घेतलं व्यवस्थित. आणि आता हे देवघर आपले ते पण सर्व देव वगैरे काढून घ्यायचे आहेत. तांब्याचे जे काही दिवे वगैरे आहेत ते सर्व घासून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, हळूहळू पुन्हा एकदा टेबलावरती चढले आणि वरती थोडी अजून घाण वाटत होती मला, तर मग ती स्वच्छ करून घेतली मी स-, सर्व. बघू शकता हे काही हत्ती वगैरे शोपीसच्या काही वस्तू आहेत. मग वरची जागा साफ झालेली तर बोलली पुन्हा काम वाढेल, तर आता लगेचच आहेत तर लगेचच ठेवून घेते. आणि मग मी थोडं त्यांची धूळ वगैरे हे केली आणि लगेचच ठेवून दिल्या. पुन्हा एकदा त्यांना नंतर एकदा पुन्हा पुसून घेते. पण सध्या मुली मुलं येतात उगाच पाडतील वगैरे तर पुन्हा फुटतील, तर तोपर्यंत मग मी सध्या त्यांना लगेचच वरती ठेवून दिलं आणि धूळ झटकून घेतली. बघू शकता आता फॅन पण आहे, फॅन पण झटकायला घेतला आहे. आणि मग फॅन झटकून झाला की झालंच आहे.
त्याच्यात आता एवढंच झटकलं होतं तरी हॉल एकदम असं फ्रेश आणि उजाळून निघाल्यासारखं वाटत होता. ते झालं, मग प परत किचनमध्ये जाऊन भांडी घासायला घेतली. खरं सांगू का, भांडी घासणं म्हणजे रोजचंच युद्ध आहे, पण भांडी चमकली की मनालाच भारी वाटतं. कधी कधी वाटतं यासाठी मला मेडल मिळायला पाहिजे. सर्व भांडी मग अशी घासली. भांड्यानंतर मग लगेचच मी बाकीचे कामं आवरायला घेतले होते. बघू शकता भांडे एवढे घासले आहेत आणि बाकीचे अजून बाहेर घासून ठेवले होते. इथे एवढे घासून ठेवले होते मी. त्याच्यानंतर मग लगेचच मी कपडे आवरायला घेतले. कपडे पण आज भरपूर होते, बेडशीट वगैरे सर्व साफ करायचे होते. मग कपडे धुवायला घेतले लगेचच आणि कपडे धुवायला घेतले. त्याच्यानंतर मग कपडे बाहेर वगैरे नेऊन टाकले आणि एखादा ड्रेस उत्साहात घातला ना तर एखादं कुणी भेट दिलेलं असं वाटतं, म्हणून कपडे धुवायला धुवून झाले. आणि मग त्याच्यानंतर भूक लागली तर चेंज करून मग मी लगेच खिचडी टाकली आणि पुन्हा एकदा आले हॉलमध्ये. एक साईडला खिच खिचडी शिजत होती तर मग पुन्हा हे हॉल आवरून घेतलं होतं. बघा अशा प्रकारे आपलं काही हॉल रेडी झालेलं होतं. पुन्हा व्यवस्थितपणे लावून घेतलं होतं आणि अशा प्रकारे आपला हॉल चमकत होता एकदम मस्त असा. बघू शकता तुम्ही, हे असं वाटतं की हे आपलंच घर आहे, जसं हॉटेल रूमसारखं. म्हणजे ॲक्च्युली आर्मी क्वार्टर्स असतात हे, तर त्याला घराला घर पण द्यावं लागतं, त्याशिवाय घराला घर पण येत नाही. यासाठी खूप आपल्याला मेहनत करावा लागते, सजावट करावा लागते. हे माझं देवघर आहे, तेही अतिशय छान असं वाटत होतं. देवाकडे बघून मन प्रसन्न होत होतं. बघू शकता सर्व मी साफसफाई केलेली होती, कृष्णाची मूर्ती वगैरे सर्व पुसून वगैरे काढलेले आहे. आणि बघा साफसफाई केल्यानंतर सर्व किती असं हसरसं आणि छान असं वाटत आहे, एकदम फ्रेश वाटत आहे. आणि मग लगेचच बेड वगैरे पण आवरून घेतलेला. बघू शकता तुम्ही बेड पण पूर्णपणे व्यवस्थित आवरलेला आहे. बेड आवरून झालं आणि मग किचनचं थोडं अवघडच आहे, कारण जागा कमी असल्यामुळे ना भांडी ठेवताना बराच विचार करावा लागतो. पण एक एक करून सगळी भांडी ॲडजस्ट केलेली आहेत आणि ते करताना मनात आलं, खरं तर आयुष्य असंच असतं ना, जागा कमी, वेळ कमी, पण सगळं ॲडजस्ट करून तरच आपण पुढे जातो ना. सगळं कसं आपल्याला ॲडजस्ट करावंच लागतं. सगळी भांडी मी इथेही ठेवून घेतली आहेत आणि अगदी घर शांत स्वच्छ दिसायला लागलं होतं. आता वाटलं बिफोर आणि आफ्टर फोटो काढावा. नवरात्रीपूर्वी घरातून काही वस्तू बाहेर काढल्या, कारण असं म्हणतात असं म्हणतात की घरातला पसारा म्हणजे मनातला पसारा. एकदा घर स्वच्छ झालं की मनही हलकं होतं. आता घर नवरात्रीसाठी एकदम तयार झालं आहे. थकले खरं, पण मन मात्र खूप समाधानी आहे. देवी आई येणार, त्यांना आपलं घर बघून नक्की आनंद होईल. चला तर मग नवरात्री आपण सगळे आनंदाने, प्रेमाने आणि उत्साहाने साजरी करूया. देवी आपल्यावर कृपा देवी आपल्या सर्वांना कृपा करू दे.